पुण्याच्या एका सोसायटीमध्ये एकमेकांच्या शेजारी राहत होते अन्या आणि आर्यन. अन्या 26 वर्षांची, शिक्षिकेची नोकरी करणारी, नाजूक, गोड, पण स्वतःच्या मर्जीवर जगणारी. आर्यन 28 वर्षांचा, आर्किटेक्ट, सडपातळ शरीरयष्टी, डोळ्यात विचारमग्न शांतता आणि हलकीशी मिश्किल स्मित. त्यांच्या दरम्यानचं नातं एक खिडकीतून सुरू झालं. दोघंही त्यांच्या फ्लॅटच्या खिडकीतून समोरचं आकाश बघायचे. संध्याकाळच्या त्या काही मिनिटांत नकळत नजरांची ओळख झाली. एकदा पावसाने सगळं भिजवून टाकलं होतं. अन्या ऑफिसवरून भिजतच आली. दरवाजाजवळ तिची चावी सापडत नव्हती. तेवढ्यात आर्यनने दरवाजा उघडला. तोही टी शर्ट आणि टॉपमध्ये होता. तो म्हणाला, "अन्या, आत ये, भिजून थंडी लागेल." ती थोडीशी लाजली, पण मान हलवत आत गेली. त्याच्या घरात एक उबदार सुगंध दरवळत होता. तो तिला टॉवेल आणून देतो. "हे घ्या, सुकून घ्या आधी." अन्या, "Thank you. खरं म्हणजे आज फारच वाईट दिवस होता. आणि आता चावी हरवली." आर्यन, "कधी कधी युनिव्हर्स आपल्याला थांबायला भाग पाडतं. थांब म्हणजे कोणीतरी भेटावं म्हणून." हे ऐकून तिला नकळत हसू आलं. आर्यनने तिच्यासाठी गरम कॉफी बनवली. तो समोर बसला, दोघंही शांत. मग गप्पा सुरू झाल्यात. एकदा सुरू झाल्यावर थांबतच नव्हत्या. हळूहळू ओलसर केसांच्या बटांवर त्याचं लक्ष गेलं. "तुझे केस इतके सुंदर आहेत. आणि भिजल्यावर तर अजूनच." अन्या थोडीशी गोंधळली, पण काहीच बोलली नाही. तो तिच्या जवळ आला, तिच्या गालावर एक हळूवार स्पर्श ठेवला. "Can I?" तो विचारतो. ती डोळे मिटून मान हलवते. त्या क्षणी त्याने तिच्या ओठांवर सौम्य चुंबन घेतलं, सौम्य, नाजूक आणि अर्थपूर्ण. अन्या त्याच्या कुशीत शिरली. दोघांचे श्वास एकत्र मिसळले. पहिल्यांदाच त्या दोघांच्या नात्याने शब्द ओलांडले. काही वेळांनी ती त्याच्या शर्टला धरते, हळूच त्याच्या कुशीत शिरते. त्याचे हात तिच्या पाठीवर अलगद फिरतात. त्यांच्या शरीराची उष्णता एकत्र मिसळत होती. तो तिचा गळा अलगद चुंबतो आणि तिचे बोट त्याच्या केसांत. त्याच्या बेडरूममध्ये दोघं गेले. तिथे दिव्यांचा मंद उजेड, खिडकीबाहेर पावसाचा आवाज आणि दोन धडधडणारी हृदय.
त्याने तिला अलगद उचलून पलंगावर बसवलं. तिच्या गालावर, मानेवर, खांद्यावर त्याचे हळूवार स्पर्श. तीही आता त्याच्यावर पूर्ण विश्वासाने उत्तर देत होती. एकमेकांचे कपडे सावधपणे दूर करत त्यांनी एकमेकांचे शरीर जाणलं, पण हळूहळू, सन्मानपूर्वक आणि प्रेमाने. ती रात्र त्यांच्या आयुष्यातली वेगळी होती. त्यात गरज नव्हती, फक्त प्रेम, विश्वास आणि समर्पण होतं. सकाळी सूर्यप्रकाश त्यांच्या अंगावर पडत होता. अन्या त्याच्या कुशीत गुंग होती. तिचे ओठ त्याच्या छातीवर आणि त्याचा हात तिच्या केसांत फिरत होता. अन्या, आर्यन, मी कधीच असं वाटेल असं वाटलं नव्हतं. आर्यन, माझ्या जीवनात तू फक्त शेजारी नव्हतीस. तू माझ्या आतली उणीव पूर्ण केली आहेस. दोघंही हसले. त्यांचे ओठ पुन्हा एकदा जवळ आले आणि त्यांची प्रेमकहाणी पुढे सुरू झाली, अधांतरी, नाजूक पण उत्कट.